आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी. घरात या झाडाचे एक पान जाळा, भिकारी ही करोडपती होईल. 24 तासात श्रीमंतीचा योग सुरू होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर आपण बघा, आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य, वादविवाद, कंटन, भांडणं, वादविवाद होत असतील तर या अडचणीतून सुटका जर मिळवायची असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, घरामध्ये लक्ष्मी येऊन देखील स्थिर राहत नसेल, अशा ज्या अनेक अडचणी आहेत त्यातून जर तुमची सुटका करायची असेल तर नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्या घरात खूप वादविवाद होत असतील, अडचणी येत असतील किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल आणि आपल्याला म्हणजे खूप अडचणी येत असतील, अशा ज्या अडचणी आहे त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ लिहा. तर आज गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी आहे, तर आपल्याला होईल तेवढी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तर ही मराठी नववर्षातील शेवटची चतुर्थी आहे, हा शेवटचा महिना आहे आणि हा मराठी वर्ष संपणार आहे आणि नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर ह्या शेवटच्या वर्षातील ही शेवटची चतुर्थी म्हणजे आपल्या हा 2023 संपून मराठी वर्ष संपून तर मराठी वर्षाचा प्रारंभ होणार आहे. चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष चालू होतं असं म्हटलं जातं. तर आपण बघा, गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये वादविवाद अडचणी दूर करण्यासाठी किंवा आपल्या घरातील लक्ष्मी टिकत नसेल, दारिद्र्य असेल, खूप कष्ट करून देखील लक्ष्मी येत राहत नसेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहेत त्यातून सुटका करायची आहे. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी रुईचं एक पान लागणार आहे, जी पांढरी रुई आहे. आपण मारुतीला ज्या रुईच्या पानांची माळ घालतो त्या रुईचं एक पान आणायचं आहे. स्वच्छ आपण ते गंगाजलाने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला त्या पानाची पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला हा एक दिवा तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्या देवघरात जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. हा दुसरा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर हा एक दिवा तुम्ही इतर कोणताही दिवा घेऊ शकता, धातूचा घ्या, कोणत्याही धातूचा चालेल. त्यामध्ये तुम्ही डबल वाट टाका. डबल वाट टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. तुपाचा वापर करणं शक्य नसेल किंवा तुम्ही म्हणताल ताई आमच्याकडे तूपच नाही तर काय करायचं, मग तुम्ही इतर तेल वापरू शकता जे देवाला वापरतात ते, पण शक्यतो तुपाचाच वापर करा. आणि त्या तुपामध्ये ही पेस्ट आपल्याला मिक्स करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक डिश घ्यायची आहे, कोणतीही तुम्ही डिश घेऊ शकता. त्या डिशमध्ये गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याला हळदी कुंकू फूल व्हायचं आहे आणि त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आणि हा दिवा आपल्याला तुम्ही सकाळी आज देवपूजा जर झाली असेल तर तुम्ही हा दिवा संध्याकाळी रात्री 3 सांजेच्या वेळेला लावायचा आहे आणि तो दिवा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. त्यावर ठेवल्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे, आपल्या घरातील सर्व अडचणी, वादविवाद, भांडण तंटा, सर्व संकटे दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि पठण केल्यानंतर जे काही आपली इच्छा आहे, मनोकामना आहे त्या आपण बोलायच्या आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर आपल्याला मग दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, आपण जे तांदूळ वगैरे ठेवलेले आहे ते तांदूळ पक्ष्यांना टाकून द्यायचे आहे आणि जी दिव्यामधली वात आहे, पेस्ट आहे, ती एखाद्या झाडामध्ये खड्डं करून आपण त्यात हे करायचे आहे, गाडायचे आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. असा हा दिवा आज संध्याकाळी तुम्ही नक्की लावा. तुमच्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, जे काही अडचणी आहे, वादविवाद आहे ते दूर होतील. घरातील अलक्ष्मी निघून जाईल, लक्ष्मी घरात वास करेल. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरातील जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्यासाठी हा उपाय आपण करणार आहोत. त्याचबरोबर बघा, तुम्ही जे तांदूळ वगैरे आहे ते पक्ष्यांना टाकायचे आहे आणि डिशमध्ये तुम्ही स्वास्तिक काढलं तरीही चालेल. स्वास्तिक काढून त्यावर तुम्ही गहू तांदूळ ठेवायचे आहे आणि आपला देवघरात जो दिवा आहे तो प्रज्वलित ठेवायचा आहे आणि हा दुसरा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपल्या त्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत सर्व पूजा करून घ्यायची आहे आणि मग हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि हा दिवा संध्याकाळी लावताना तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. तर बघा, आपल्याला दुसऱ्या दिवशी जे काही तांदूळ वगैरे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, बाहेर टाकून द्यायचे आहे, म्हणजे चिमण्यांना पक्ष्यांना टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपण जे कापूरचं स्टँड आहे ते घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापूरच्या 2 वड्या घ्यायच्या आहे आणि जी फुलवात आहे आपण दिवा लावलेली किंवा ती वात आहे ती घ्यायची आहे आणि जे काही आपण पेस्ट केलेली होती रुईच्या पानाची ते टाकायचं आहे आणि त्याचा धूप आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. अशाने आपल्या घरातील सर्व दारिद्र्य दूर होते आणि घरातील सर्व इडापिडा जाते, अलक्ष्मी निघून जाऊन घरात लक्ष्मी टिकते. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्कीच तुम्ही आज संध्याकाळी घरामध्ये एका झाडाचे पान नक्की जाळा, सर्व दारिद्र्य, अडचणी, संकटे दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.